किराणा सामान घ्यायला गेल्यावरती गुलाबजामुनच्या पॅकेटवर एकावर एक फ्री दिसलं, मग काय तर चला म्हटलं gulabjamun करूयात. आणि मस्त असे घरच्या घरी रेडीमेड gulabjamun प्रेमिक्सपासून छान असे gulabjamun तयार झालेले आहेत. खूप झटपट होतात असं काही नाही, थोडा वेळ लागतो, कसरत करायला लागते, मेहनत घ्यायला लागते, पण म्हणतात ना कष्टाचे फळ गोड, तर तसेच मस्त चविष्ट गोड असे आपले gulabjamun तयार झालेले आहेत. तर चला व्हिडिओला वेळ न घालवता सुरुवात करूयात. तर किराणा सामान आणायला गेल्यानंतर असे मला एकावर एक फ्री असे gulabjamun प्रेमिक्सचे दोन पॅकेट दिसले. तर आता आपण त्याच्यापासून gulabjamun बनवतोय. एका परातीमध्ये मी ते काढून घेतले. हे दूध आहे, चांगलं उकळवून साय आलेले आहे, घट्ट थंड झालेलं आहे, म्हणजेच चांगलं उकळलेलं थंड झालेलं असं दूध आपण याच्यामध्ये वापरतोय. तर दूध घालताना थोडं थोडं घालायचं आहे. थोडं थोडं दूध घालून आपल्याला हे पीठ चांगलं मळून घ्यायचं आहे. गुलाबजामुनचं हे पीठ तुम्ही पाण्यासोबत देखील मळू शकता, पण दूध वापरल्यामुळे gulabjamun बनवताना ते फुटत नाही, त्याला क्रॅक जात नाहीत. त्याच्यासाठी शक्यतो गुलाबजामुनचं पीठ मळताना तापून थंड केलेलं दूध वापरावं. तर मस्त असं आपण हे पीठ मळून घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकता, मी पहिल्यांदाच बोलले होते थोडी कसरत करायला लागते, म्हणजे हे पीठ आपल्याला चांगलं मऊसूत मळून घ्यायचं आहे. पीठ मळतानाच आपण जेवढा तळहाताचा वापर करत छान असं पीठ मळून घेऊयात, म्हणजेच त्याला चिकनाई निर्माण झाली पाहिजे असं पीठ चांगलं मळून घ्यायचं आहे. म्हणजे gulabjamun आपला चांगला गोल गरगरीत आणि झटपट होतो. फक्त पीठ मळायची तेवढी कसरत लागते. तर पीठ चांगलं मळून झालेलं आहे. मी चपाती करतो तेवढा एक गोळा घेतला आहे, बाकीचं पीठ मी झाकून ठेवणार आहे, कारण त्याला ते नंतर थोडंसं कडक होतं. तर मऊसूत राहण्यासाठी, ओलसर राहण्यासाठी मी झाकून ठेवलेलं आहे. तर आता जो गोळा घेतला होता त्याचे छोटे छोटे आपण गोळे करून घेऊयात, जेवढ्या साईजचे gulabjamun आपल्याला बनवायचा आहे. आणि gulabjamun तुम्ही हवं तर लंबाकृती किंवा गोल बनवू शकता. इवन एवढंच नाही तर तुम्ही या पिठाची चपाती लाटून तुमच्याकडे काही कटर असतील वेगळ्या वेगळ्या डिझाईनचे, स्टार, ट्रायंगल, तर तसे देखील गुलाबजाम तुम्ही बनवू शकता. तर एक गोळा घेऊन मी तुम्हाला gulabjamun बनवून दाखवला. मस्त असा क्रॅक न जाता gulabjamun तयार होतोय. आता थोडंसं पीठ बाकी आहे, gulabjamun बरेचसे आपले झालेले आहेत. तर मी आता इथे पाक करायला ठेवती. पाक म्हणजे आपण फक्त हे साखरेचं सिरप बनवायचं आहे, फक्त ते खूप गोड असावं, कारण गुलाबजाममध्ये मुरल्यानंतर गुलाबजाम देखील तेवढाच रसीला आणि गोड लागायला हवा आहे. तर तीन ग्लास पाणी मी इथे घातलेलं आहे आणि त्याच्यामध्ये तीन वाट्या साखर म्हणजे जवळजवळ अर्धा किलो चारशे ग्रॅम मी साखर त्याच्यामध्ये घातलेली आहे. त्याच्यामध्ये थोडीशी वेलची पूड आपण घातलेली आहे, तुम्ही अख्खी वेलची देखील घालू शकता. तर या साखरेच्या सिरपला उकळी आलेली आहे. एक चांगली मस्त उकळी आली की मंदाच्यावरती दोन मिनिट तसंच उकळत ठेवायचा, मध्ये मध्ये आपण त्याला ढवळून घेतलेलं आहे. तर इथे साखरेचं सिरप आपलं तयार झालेलं आहे. ते मी बाजूला दुसऱ्या गॅसवरती शिफ्ट करून घेते आणि तेलाची कढई आपण ठेवलेली आहे. आता तेल आपलं चांगलं तापलेलं आहे. ज्यावेळेस साखरेचं सिरप होत होतं त्यावेळेस बाजूला तेल आपलं तापत होतं. तर आता तुम्ही बघू शकता तेल चांगलं तापलेलं आहे, पण गुलाबजाम टाकायच्या वेळेस मी गॅस एकदम मंद केलेला आहे. जेवढे तेलात बसतील तेवढे गुलाबजाम टाकून घेतले. गुलाबजाम टाकल्यानंतर ते फुगून दुप्पट होतात आकाराने, तर त्याच्यासाठी गुलाबजाम टाकल्या टाकल्या त्याला अजिबात हात लावायचा नाही. पहिली बॅच असते ती तर खाली चिटकून एखादा बसू शकतो. तर कढई चांगली पकडीने, पकडीला तुम्ही सांडशी म्हणत असाल, पकड म्हणत असाल, पकडीने चांगली पकडून अलगद ती हलवायची आहे, जेणेकरून तेलामध्ये गुलाबजामुन गोल गोल फिरले पाहिजेत अशा पद्धतीने. आणि काळजी घ्यायची आहे तेल देखील बाहेर उडालं नाही पाहिजे. तर चांगले मंद ते मध्यम आचेवरती आपल्याला हे गुलाबजाम चांगले या कलरवरती तळून घ्यायचे आहेत. गुलाबजाम व्हाईट राहिला, सफेद दिसत असेल तर तो थोडासा वेगळा लागतो चवीने, म्हणून छान असे ब्राऊन कलरवरती मस्त असे गुलाबजाम आपल्याला सगळ्या बाजूने व्यवस्थित तळून घ्यायचे. हे पहा, एक बॅच आपली तळून झालेली आहे, दुसरी मी टाकली आहे, तुम्हाला पुन्हा दाखवते. कढई थोडीशी पकडीने पकडून गोल गोल फिरवायची, म्हणजे गुलाबजाम फिरले जातात सगळ्या बाजूने. आणि मग नंतर मध्ये मध्ये या पद्धतीने आपल्याला गुलाबजाम ढवळत मंद आणि मध्यम आचेवरती आपल्याला ते चांगले तळून घ्यायचे आहे. खरपूस म्हटलं तरी चालेल, खूप जळाले नाही पाहिजेत, नंतर नंतर आपला गुलाबजाम करपट लागू शकतो. आणि कच्चा देखील ठेवायचा नाही, म्हणजे सफेद नाही राहिला पाहिजे गुलाबजामुन. तर अशा पद्धतीने आपले सगळे गुलाबजाम आपण तळून घेतलेले आहेत. आणि आता जे सिरप आपण बाजूला ठेवलं होतं, तर ॲक्च्युली हे सिरप मी या भांड्यामध्ये ओतणार होती, तर गुलाबजाम मी याच्यामध्ये टाकले थोडेसे, नंतर लक्षात आलं की याच्यामध्ये बसणार नाहीत, म्हणून हे सगळं सिरप गुलाबजामसह मी मोठ्या भांड्यामध्ये ओतून घेतलं.
मस्त असे गुलाबजाम तळले गेल्यामुळे अजिबात तुम्हाला दिसत असेल एकही गुलाबजाम त्याला क्रॅक गेलेला नाहीत, फुटलेला नाही. गोल गरगरीत मस्त असे गुलाबजाम आपले तयार झालेले आहेत. सगळं सिरप मी मोठ्या भांड्यामध्ये काढून घेतलं. आता माझ्याकडे ड्रायफ्रूटमध्ये बदाम होते, तीन चार बदाम मी उभे सुरीने पातळ कापून घेतलेले आहेत आणि ते याच्यामध्ये घालून घेतलेत. दिसायला छान दिसतं थोडेसे काहीतरी ड्रायफ्रूट घातले तर. आणि घातल्या घातल्या आता आपले जे गुलाबजाम आहेत ते अजून कडकच आहेत म्हणून थोडंसं मी खालीवर केले आणि आता लगेचच आपलं सिरप आहे ते गरम आहे त्याच्यामुळे ते लगेचच त्याच्यामध्ये मुरतं, त्याच्यामुळे गुलाबजाम फुटण्याची शक्यता असते. म्हणून चमचा झाऱ्या शक्यतो नंतर न वापरता अशा पद्धतीने मिक्स करून घ्यायचं. शक्यतो जे साखरेचं सिरप आहे, जो पाक आहे तो सगळ्यामध्ये व्यवस्थित मुरायला हवा, कारण खालचे गुलाबजाम तर भिजले जातात पण वरचे देखील त्या पाकामध्ये मुरायला हवेत, म्हणून थोडं भांडं फिरवून घ्यायचं. मस्त असे रसरशीत गुलाबजाम आपले तयार होतात. पण त्याच्यासाठी आपल्याला दोन तास तरी वाट पाहायला लागेल. दोन तास आपण याला असेच मुरत ठेवूयात आणि नंतर त्याला फ्रीजमध्ये तुम्ही ठेवू शकता. मस्त थंड असा गुलाबजाम चवीला खूप छान लागतो. मस्त हे गुलाबजाम आपले तयार झालेले आहेत. आता दोन तासानंतर मी तुम्हाला दाखवतीये हे गुलाबजाम चांगलं सिरप पिलेले आहेत, गोलूमोलू झालेले आहेत, दिसायला छान दिसतात आणि चवीला देखील गोड गोड अति गोड छान झालेले आहेत. घरच्या घरीच मस्त असे सर्व फॅमिलीला खायला होतील असे हे गुलाबजाम आपण बनवू शकतो. नक्कीच एकदा बनवून पहा. तसंही सणाच्या वेळेसच आपण हे बनवतो, पण विकत आणण्यापेक्षा घरच्या घरी भरपूर प्रमाणात कमी वेळात समाधान होईल एवढे गुलाबजाम आपण तयार करू शकतो. व्हिडिओ पाहिल्याबद्दल thank you.